नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्याचा नवा मुख्यमंत्री कोण? मुख्यमंत्री शिंदेंनी स्पष्ट सांगितले, म्हणाले याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आपल्या महाराष्ट्र राज्याचे नवे मुख्यमंत्री कोण असणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक, राज्याचा नवा मुख्यमंत्री कोण? मुख्यमंत्री शिंदेंनी स्पष्ट सांगितले, म्हणाले आपण. बघा, राज्याचा नवा मुख्यमंत्री कोण असणार याबाबत कोणताही वादविवाद अथवा समज गैरसमज नाही. आपण स्वतः उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवार हे तिघे एकत्र बसून चर्चेतून याबाबत निर्णय घेऊ, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत सांगितले. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे देखील या पत्रकार परिषदेचा परिषदेला उपस्थित होते. बघा, विधानसभा निवडणुकीचा निकाल हे ऐतिहासिक असाच आहे. खरी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना कोणाची याचा कौल हे राज्यातील जनतेने दिला आहे, असे मुख्यमंत्री शिंदे आणि फडणवीस यांनी सांगितले. बघा, एक है तो सेफ है, एक है तो सेफ है हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मंत्र कामी आला, त्यामुळे महायुतीला इतके मोठे यश मिळाले असे या तीनही नेत्यांनी सांगितले. बघा, विधानसभा निवडणुकीच्या काळात या महायुतीने महायुतीने दिलेल्या सर्व आश्वासनाची पूर्तता केली जाईलच. शिवाय राज्यात आर्थिक शिस्त कशी राहील याकडे आपण कटाक्षाने लक्ष देऊ, असे अजित पवार यांनी सांगितले. निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर सर्व आमदारांना मुंबईत पोहोचण्यास सांगितले आहे. ते आल्यानंतर महायुतीच्या सर्व आमदारांची बैठक होईल. त्यानंतर विधिमंडळ नेत्यांचे नाव या ठिकाणी निश्चित होईल. बघा, निवडणुकीतील जागा वाटप निश्चित करताना कोणतीच समस्या आली नाही. अगदी एकमताने तीनही पक्षांनी निर्णय घेतला आणि अगदी त्याच पद्धतीने अगदी त्याच पद्धतीने मुख्यमंत्री पदाबाबतचाही निर्णय होईल असे शिंदे यांनी सांगितले. लोकसभा निवडणुकीत आम्ही चांगलाच धडा घेतला घेतला आहे, त्यामुळे आता एक विचारानेच निर्णय होईल असे देखील अजित पवार म्हणाले. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस राज्याचा नवा मुख्यमंत्री कोण? मुख्यमंत्री शिंदेंनी स्पष्ट सांगितले, म्हणाले आपण याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.